नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी भरती या सर्व परीक्षांच्या संदर्भात जे नऊ जुलै रोजीचे टॉप प्रश्न बनतील हे सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण दहा प्रश्न असतील, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. आणि या सिरीजचे व्हिडिओ रोज संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलवरती टाकले जातील. तरी पण ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, तसाच व्हिडिओ शेअर करा. चला तर मग प्रश्न क्रमांक एकला सुरू करू. प्रश्न पहिला, नुकतेच नवीन क्रीडा धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे, ते कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर नुकतेच नवीन क्रीडा धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे, ते क्रीडा धोरण क्रीडा धोरण दोन हजार पंचवीस या नावानं ओळखले जाणार आहे. भारताची क्रीडा विश्वामध्ये कशा पद्धतीने वाटचाल झाली आहे हे या चार्टमध्ये इथे तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल या कारणानं तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही सर्व माहिती आपल्याकडे नोट्स म्हणून लिहून घ्या. चला तर मग आपण नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दोन, नुकतेच निधन पावलेले मुकेश खुल्लर हे कोण होते? नुकतेच निधन पावलेले मुकेश खुल्लर हे सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तीन, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया हे आहेत. बघा, इथं वित्त आयोगाचा संदर्भ आला म्हणून वित्त आयोगाची स्थापना एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये झाली. वित्त आयोगाचे कलम हे दोनशे ऐंशी आहे. वित्त आयोगाचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, पहिल्या आशियन भारत क्रूज संवादाचे उद्घाटन कुठे झाले? पहिल्या आशियन भारत क्रूज संवादाचे उद्घाटन हे चेन्नई या ठिकाणी झाले. बघा, आशियन काय आहे हे सर्व या चार्टमध्ये इथं दिलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून आशियनची सर्व माहिती तुम्ही तुमच्याकडे लिहून घ्या. तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. इथं रशियनच्या ऐवजी रश आशियन घ्या. आशियन संघटनेचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्षस्थान कोणत्या देशाकडे आहे? तर आशियन या संघटनेचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्षस्थान हे मलेशिया या देशाकडे आहे. आशियन काय आहे पुन्हा एकदा व्हिडिओ पॉज करून इथे वाचून घ्या.
तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सहा, I C सीचे सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? I C सीचे सी ई ओ म्हणून संजोग गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली. I C C I C सीचा लाँग फॉर्म आहे international cricket council. I C सीची स्थापना पंधरा जून एकोणावीसशे नऊ रोजी झाली. I C सीचे अध्यक्ष हे सध्याला जय शहा आहेत. I C सीचे मुख्यालय दुबई यू ए ई या देशामध्ये आहेत. चला तर पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार पंचवीसची जागतिक बॉक्सिंग कप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? दोन हजार पंचवीसची जागतिक कप स्पर्धा ही अस्ताना या ठिकाणी अफगाणिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये भारताने एकूण अकरा पदके जिंकली. त्या अकरा पदकांमध्ये तीन सुवर्णपदक, पाच रौप्य पदक व तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार पंचवीस ड्युरांड कप स्पर्धेची एकशे चौतीसावी आवृत्ती कधीपासून सुरू होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेवीस जुलै या दिवशी पं दोन हजार पंचवीसची ड्युरंड कप स्पर्धा ही सुरू होणार आहे. तर ड्युरंड कप या स्पर्धेचा विचार करता ही आता दोन हजार पंचवीसमध्ये एकशे चौतीसावी आवृत्ती आहे. यावरून आपल्याला असे दिसते की ही आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. या स्पर्धेचं आयोजन दोन हजार पंचवीसमध्ये भारत या ठिकाणी केलेले आहेत आणि भारतातील विविध राज्यामध्ये ही स्पर्धा घेतली जाते. मागील वर्षी या स्पर्धेचा विजेता आहेत विजेता आहेत नॉर्थ ईस्ट युनायटेड संघ. ही स्पर्धा फुटबॉलशी संबंधित आहे हे इथे लक्षात घेण्याची बाब आहे. प्रश्न दहा आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, तर दोन हजार पंचवीसचा Under twenty FIFA World Cup कोणत्या देशाने जिंकलेला आहे? बघा, दोन हजार पंचवीसचा under twenty FIFA World Cup Argentina या देशाने जिंकलेला आहे. आणि फिफा वर्ल्ड कप ही स्पर्धा जी आहेत फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.